ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिंचवाडच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील माधवराव घाटगे, ऐंशी लाख रुपयांच्या पाणंद रस्ते कामाचा शुभारंभ. चिंचवाड ही माझी जन्मभूमी व कर्मभूमी आहे. गावातील रस्ते, आरोग्य सुविधा, पाणी पुरवठा यासारख्या पायाभूत सुविधा महत्त्वाच्या आहेत. चिंचवाड गावच्या सर्वांगीण विकासासाठी श्री गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून जास्तीत जास्त मदत करण्यासोबतच राज्य व केंद्र शासनाचा निधी उपलब्ध करून गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी केलं. चिंचवाड येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री ग्राम समृद्धी पाणंद रस्ते टप्पा क्रमांक एकशे सोळा अंतर्गत ऐंशी लाख रुपयांच्या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमात श्री घाटगे बोलत होते.
यावेळी बोलताना श्री घाटगे म्हणाले, चिंचवाड गावच्या विकासासाठी प्रत्येकाने गट तट न पाहता व राजकारण न करता एकत्र येऊन काम करावे. मंजूर झालेले पाणंद रस्ते पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी वाद न करता समजूतदारपणा दाखवत रस्ते पूर्ण करण्यास सहकार्य करावे. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्यातून प्रमुख जिल्हा मार्ग एकशे तेवीस चिंचवाड ते दत्त कारखाना बस स्टॉप या रस्त्यासाठी साडेआठ कोटी रुपये मंजूर झाले असून प्रत्यक्षात रस्त्याचे काम देखील सुरू आहे. पुढील काळात गावच्या विकासासाठी जास्तीत जास्त मदत करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी श्री घाटगे यांनी दिली. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, दत्त मिल्क व फूड्सचे डायरेक्टर आदित्य घाटगे, गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजी जाधव सांगळे, भाजपचे मंडलाध्यक्ष महेश देवताळे, चिंचवाडचे सरपंच जालिंदर ठोमके, उपसरपंच विठ्ठल गोधडे, आमन्ना ककडे, माजी सरपंच विठ्ठल घाटगे, अजित चौगले, मनोहर गोधडे, पतंगराव गोधडे, कुमार माने, महादेव गुरव, ज्योती गोधडे, केशव घाटगे, सचिन पाटोळे, शरद गोधडे, पोपट कदम, बबन घाटगे, सदाशिव आंबी, अनवर जमादार, सुरेश सासने, श्याम बंडगर, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, चिंचवाड.